खर्डा शहरामध्ये उद्या भव्य रक्तदान महाशिबिराचे आयोजन. जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, असे आवाहन विधान परिषदचे सभापती राम शिंदे यांनी आज खर्डा येथे केले आहे.
नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या माध्यमातून 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान रक्तदान महायज्ञ हा नियोजन केले आहे. तरी सर्व रक्तदाता बंधूंनी, भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. एखाद्याच्या अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळात जीव वाचवण्याचं काम आहे. तरी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून आपण मोठ्या संख्येने या रक्तदान महायज्ञामध्ये सहभागी व्हावे, अशा प्रकारचं मी नम्रपणे आपणा सर्वांना आवाहन करतो.